रेल्वे अधिकाऱ्यांनी मनमानी करत badlapur रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर लोखंडी जाळ्या टाकून प्लॅटफॉर्म कायमस्वरूपी बंद केल्यामुळं प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आज खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी रेल्वे स्थानकाची पाहणी करत याचा रेल्वे अधिकाऱ्यांना थेट जाब विचारला. तसंच 1.5 महिन्यात जाळ्या न हटवल्यास जनतेला सोबत घेऊन जाळ्या काढून टाकण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. रेल्वे प्रशासनानं वर्षभरापूर्वी आश्वासन देऊनही अचानकपणे प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर लोखंडी जाळ्या बसवून प्लॅटफॉर्म कायमस्वरूपी बंद केलाय. याबाबत प्रवाशांमधून नाराजीचा सूर उमटल्यानंतर खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी badlapur रेल्वे स्थानकाची पाहणी केली. तसंच रेल्वे अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराबद्दल त्यांना जाबही विचारला. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 बंद करताना लोकप्रतिनिधी तसंच प्रवाशांची भूमिका का जाणून घेतली नाही असा सवालही खासदारांनी विचारला. त्यावर रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी थातूर मातूर उत्तरं दिली. यावेळी उपस्थित पत्रकारांनीही प्रवाशांच्या व्यथा रेल्वे अधिकाऱ्यांसमोर मांडल्या.
काय नाही, तुम्ही अधिकारी आहात म्हणजे काय, का तुम्ही का डायरेक्ट वरून आले काय? अरे तुम्ही काय, आम्ही, मी तुम्हाला परत सांगतो, हे लोक आहेत, ही मेहरबानी आहे आपल्यावर. नाही तर तुम्ही कुठे असता तुमच्या गावाला, मी माझ्या गावात असतो, दोघे इथं नसतो खुर्चीवर, लक्षात ठेवा. म्हणून सांगतो हे सगळं बंद करायचे पुढे आणि आपको लिख के देना पड़ेगा, इतना दिन में आप काम करोगे और आज ओके बोल के काम नहीं होगा. जो दिन बोला ना भाई, भाई यहाँ के जो प्रॉपर 3-4 लोग हैं वो रोज आपको मिलेंगे, रिमाइंड करेंगे भाई कैसा चल रहा है. ऐसा नहीं कि वो आके आपका काम बंद करेंगे, दादागिरी करेंगे, कोई कुछ नहीं.
मुजोर रेल्वे अधिकारी प्रवाशांना अंधारात ठेवून अनेक निर्णय घेतात या प्रश्नावरही अधिकाऱ्यांनी मौन बाळगलं. अखेर संतापलेल्या बाळ्यामामा म्हात्रे यांनी 1.5 महिन्यात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरील लोखंडी जाळी न काढल्यास आपण जनतेला सोबत घेऊ आणि प्लॅटफॉर्मवरील सगळ्या जाळ्या काढून टाकू असा इशाराच रेल्वे अधिकाऱ्यांना दिलाय.
खरं म्हटलं तर अधिकारी जे पिल्लाई म्हणून होते यांनी जी काय थातूर मातूर उत्तरं दिली, कारण सगळ्यात पहिले तर त्यांनी 1 महिना अगोदर कमीत कमी बोर्ड लावायला पाहिजे होता, अनाऊन्स व्हायला पाहिजे होतं की असं असं काम आहे, आणि ॲज अ खासदार म्हणून मला एक पत्र लिहायला पाहिजे होतं. परंतु कुठल्याही प्रकारचं असं प्रिकॉशन न घेता डायरेक्टली त्यांनी ते बंद केलं. परंतु त्यांनी काही अडचणी सांगितल्या की त्यांना जे काही लिफ्टचं काम करायचं असेल, एक्सलेटरचं काम करायचं असेल, आणखी काही सुविधा असतील तर या सुविधांसाठी साधारणतः त्यांना 1 ते 1.25 महिना लागेल आणि तोपर्यंत 1.25 ते 1.5 महिना ती जी काही त्यांनी फेन्सिंग केलेली आहे ती फेन्सिंग असावी असं या मताचं मी देखील आहे, परंतु ती कायमची राहिल्यास खूप मोठी अडचण आणि खूप मोठ्या संकटाला कधीकधी सामोरं जायला लागेल. आणि म्हणून जोपर्यंत हे काम होतं आहे तोपर्यंत ठीक आहे, नंतर त्यांनी ते जर काढलं नाही तर आपण सगळे मिळून ते काढू.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.